राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नावाची योजना आणली आणि त्या योजनेअंतर्गत वरुड मोर्शी तालुक्यामध्ये आपण हजारो माता भगिनींना दिलासा देण्याचं काम केलं. परंतु वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये काही ठिकाणी अधिकाऱ्यांकडनं पैसे घेऊन अर्ज देण्याचं किंवा पैसे घेऊन दाखले देण्याचं काम चालू झालं. ही जे बा जी बाब ज्यावेळेस माझ्या लक्षात आली त्यावेळेस मी सगळ्या डिपार्टमेंटची बैठक घेतली आणि त्यांना सूचना दिली काही एकसुद्धा माणसाकडनं, महिला भगिनीकडनं तुम्हाला पैसे घेता येणार नाही. हे सगळे अर्ज मोफत आपल्याला त्यांना द्यावं लागेल, दाखलेसुद्धा मोफत द्यावं लागेल. आणि मग त्या दिशेनं जे लूट होत होती ते लूट थांबावी, महिलांची आर्थिक पिळवणूक थांबावी याकरिता मी काही महिलांना अर्ज उपलब्ध करून दिले आणि ते अर्ज भरण्याचं सुद्धा काम सपाट्यानं चालू आहे. निःशुल्क अर्ज उपलब्ध करून दिले, एक रुपयासुद्धा त्या अर्जाचा आम्ही घेतलेला नाही आणि आम्ही आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांनीसुद्धा पैसे घेतले नाही आणि मोठ्या प्रमाणात महिलांनी अर्ज भरले आणि ते अर्ज सबमिट करणंसुद्धा चालू झाले. मूळ हेतू आमचा असा आहे की ऑफलाईन जर अर्ज आपण भरला तर त्याच्या सुटसुटीत तो अर्ज भरता येतो आणि ऑनलाईन अर्ज भरताना जर काही त्रुट्या असल्या तर मग त्या त्रुटीचं निराकरण करण्याकरता प्रचंड वेळ जातो आणि एकतीस ऑगस्टच्या पूर्वी आम्हाला हा सगळा लाभ त्या माता भगिनींना आम्हाला द्यायचा आहे. राज्य सरकारचा भाग म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, या मतदारसंघाचा नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे सर्वसामान्य महिला भगिनींना त्या सर्व योजनेचा लाभ मिळावा, प्रामाणिकपणानं ही योजना प्रत्यक्षात शेवटल्या घटकापर्यंत पोहोचावी या उद्देशानं त्याचा प्रचार आणि प्रसार करणे हे प्रशासनाचा भाग म्हणून, शासनाचा भाग म्हणून माझं कर्तव्य आहे. ते मी प्रामाणिकपणाने, चोखपणानं, पद्धतशीरपणाने मी पार पाडत आहे आणि यामध्ये कुठल्याही अधिकाऱ्यांनी हयगय जर केली तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यासाठी आम्ही मागं पुढं पाहणार नाही. एकतीस ऑगस्टपर्यंत सगळ्या माता भगिनींचे अर्ज भरून झाले पाहिजे. साधारणतः दीड लाखपेक्षा जास्त माता भगिनी आमच्या आहे, त्यांना या योजनेचा कसा लाभ देता येईल यासाठी आमचं युद्ध पातळीवर प्रयत्न चालू आहे. आणि कॅबिनेटने जे आमचा निर्णय घेतला राज्य सरकारने की विधानसभेचा सदस्य म्हणून त्या समितीचा तालुक्याचा अध्यक्ष म्हणून या विधानसभेचा सदस्य विद्यमान मी आहे म्हणून मीच अध्यक्ष त्याचा राहणार आहे. आणि अध्यक्ष या नात्यानं वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये जेवढ्या माता भगिनींनी अर्ज केले, सुटसुटीत अर्ज केले, ऑनलाईन अर्ज केले, ज्यांनी कुठल्याही प्रकारचा अर्ज चुकलेला नाही असा सर्व माता भगिनींचे अर्ज अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचे मंजूर करणार आहे. ज्या पद्धतीचं श्रावणबाळ संजय गांधी योजनेची कमिटी तालुका स्तरावर राहते त्याच पद्धतीची कमा कमिटी राज्य सरकारने महिला व बाल विकास विभागाने मंजूर केलेली आहे आणि दोन अशासकीय सदस्य आणि आमदार म्हणून मी अध्यक्ष त्याचा राहणार आहे. त्याच्यामुळे वरुड मोर्शी मतदारसंघातल्या माता भगिनींना विनंती आहे, तुम्ही कुठल्याही विरोधकांच्या भूलतापेला बळी न पडता तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. हजारो माता भगिनींना, लाखो माता भगिनींना या लाभ आपल्याला द्यायचा आहे. परंतु काँग्रेस पक्षाचे काही विघ्नसंतोषी लोक तुमचा अर्ज बाद व्हावा, तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळू नये ही प्रामाणिक त्यांची भूमिका आहे. ती त्यांची भूमिका आपल्याला हाणून पाडायचं आहे. या मतदारसंघातल्या दीड लाख माता भगिनींना आपल्याला या योजनेचा पूर्णतः लाभ देण्याचं नियोजन अधिकारी आणि आम्ही सर्वांनी केलेलं आहे. म्हणून विश्वासानं तुम्ही अर्ज करा. एकसुद्धा माता भगिनींना आम्ही याच्यातून डावलणार नाही. कमी जास्त जरी कागदपत्र असले तरीसुद्धा मंजूर करण्याचा आमचा अधिकार आहे, ते आम्ही शंभर टक्के मंजूर केल्याशिवाय राहणार नाही.